नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे PM किसान योजनेचे पैसे हे शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कुणाला दोन हजार तर कुणाला चार हजार रुपये मिळणार का, यामध्ये संपूर्ण शेतकरी वर्ग हा संभ्रमात आहे. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचे थेट पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मंगळवारला हे टाकण्यात येणार आहे. तर त्यामध्ये त्यानंतर नमो शेतकरी योजना याचे देखील पैसे दोन हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार का, हा देखील शेतकऱ्यांना मोठा पडलेला प्रश्न आहे. पण मंगळवारला दुपारी बारा वाजतापासून थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे टाकायला सुरुवात होणार आहे, याची अधिकृत माहिती ही दिलेली आहे. त्यामुळे अठरा तारखेला मंगळवारी दोन हजार रुपये PM किसान निधी योजनेचे थेट पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे, हे संपूर्ण माहिती अधिकृत असल्यामुळे त्यानंतर नमो शेतकरी योजनेचे हे पैसे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एका वेळेस दोन हजार दोन चार हजार रुपये येणार का? तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने या विषयासंदर्भामध्ये कोणतीच अपडेट किंवा कोणतीच अधिकृत माहिती हे प्रसारित केलेली नाही. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचे जे काही दोन हजार रुपये मिळणार आहे, याच्या अगोदर तीन हप्ते मिळाले होते आणि हा चौथा हप्ता नमो शेतकरी योजनेचा मंगळवारी मिळणार का, या संदर्भामध्ये कोणतीच माहिती अद्यापही आलेली नाही. त्यामुळे फक्त मंगळवारला अठरा तारखेला अठरा जूनला नरेंद्र मोदी पी पंतप्रधान यांनी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचा सतरावा हप्ता जमा करण्याची अधिकृत माहिती दिलेली आहे. त्यामुळे बाकीचे नमो शेतकरी योजनेचे त्याबद्दल राज्य शासनाने अद्यापही कोणता निर्णय घेतलेला नाही आहे. पण जसा क पुढं निर्णय घेण्यात येईल त्यानंतर आपण अपडेट देखील देऊ. पण सध्या दोन मंगळवारला दोन हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा व नवीन असल्यास सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.